या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्या खांद्यावर सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या नियोजन आणि प्रचार प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुधीर खरटमल यांच्या निवडीचं पत्र काढलंय. या निवडीबद्दल राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा आदींनी त्यांच्या कार्यालयात जाऊन सत्कार करून या निवडीचं स्वागत केलं. सुधीर खरटमल ज्येष्ठ नेते असून त्यांना सोलापुरातील राजकारणाचा 30 ते 40 वर्षांचा अनुभव आहे. विविध राजकीय पक्षांचे त्यांचे चांगले संबंध आहेत. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचा त्यांना प्रभाग निहाय अनुभव आहे. सोलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी ते प्रयत्न करतायत. त्यांच्या अनुभवाचा फायदा निश्चितच राष्ट्रवादी पक्षाला होणार आहे, असं मत जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केलं. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेली आपली निवड सार्थ ठरवण्याबरोबरच सोलापुरात राष्ट्रवादी पक्षाचे अधिकाधिक नगरसेवक निवडून आणू, असा विश्वास सुधीर खरटमल यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवक अध्यक्ष सुहास कदम, विवेक खरटमल, प्रवीण गाडेकर, अर्चना दुलंगे, चंद्रकांत शेरखाने, प्राध्यापक बोळकोटे उपस्थित होते. सोलापूरच्या होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाची धूम. 25 ते 29 डिसेंबर 2025, 5 दिवसीय महोत्सव. 300हून अधिक स्टॉल्स, कृषी नवकृती, यंत्रे, पशुपालन, स्टार्टअप्स, सब कुछ. प्रमुख आकर्षण दुर्मिळ देशी बी बियाणे, 500हून अधिक प्रकार, पशु प्रदर्शन आणि स्पर्धा 26 डिसेंबर, डॉग शो 27 डिसेंबर, पुष्परचना आणि गुलाब प्रदर्शन, पाळीव मांजर प्रदर्शन 28 डिसेंबर. तर मग भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला. सोलापूर होम मैदान, 25 ते 29 डिसेंबर 2025.